एका नेत्याचा पीए दारात जाऊन बसला आणि तो पोलिसाचा गन काढून हिंडतोय. गन का काय म्हणतात त्याला, तर पिस्टल का काय, आपल्याला तर काय माहित नाही, आपल्याला तर काय गरज नाही पडली मला हे गनधारी घेऊन हिंडायची. तो पिस्टल काढून हिंडत होता. अरे रामभाऊ आमचा जरी साधा दिसला, माझ्यासारखाच आहे ना, मी पण साधा आहे, पण आम्हाला हात पण जोडता येतात आणि बाया पण वर करतायत, हे पण तुम्हाला सांगतो. दादागिरी आणि दहशत जर माझ्या कुठल्या उमेदवारावर जर केली ना, तर पहिला निलेश लंके बाहेर काढायला लावू नका, हे तुम्हाला सांगतो. राजकारण सहनशीलतेने करतो आम्ही, लीनतेने करतो, नम्रतेने करतो, पण जर माझ्या उमेदवाराला जर कोणी चुकीच्या पद्धतीने खिंडीत आणून जर दादागिरी दहशत करायचा प्रयत्न केला ना, तर ही निलेश लंकेची गाठ आहे, हे पण तुम्हाला सांगतो. ही दादागिरी घरी ठेवायची आहे. निलेश लंके भायावर करून समोर येऊ शकतो, तुमच्यासारखा ऑफिसमध्ये बसून आदेश करणार नाही. तुम्ही बघा हे करा, गुन्हे दाखल करणे या गोष्टी आम्ही उकळून पेलोय, जेल बिल सगळं उकळून पेलोय आम्ही. पण जर निवडणूक होऊ द्या, जनतेचा कौल आम्ही मान्य करू, पण जर माझ्या कुठल्या उमेदवाराला आणि कार्यकर्त्याला जर चुकीच्या पद्धतीने गुंड लोकांना जर पुढे घालून जर दहशत दादागिरी करणार असेल तर ही माफ करणार नाही, सहन केली जाणार नाही, हे सुद्धा या ठिकाणी सांगतो. माझा एखादा उमेदवार एखाद्या दारात जातो, गुन्हेगार प्रवृत्तीच्या लोकांना मागे पाठवून सांगितलं, त्या ठिकाणी घोषणा दिली जाते, दादागिरी केली जाते. अरे दादागिरी करणं, गुंडगिरी करणं हे आम्हाला शिकू नका. तुम्ही व्हाईट कॉलर आहे, तुम्ही काचेच्या घरात राहता, आमच्या दगड आणण्याचा प्रयत्न करू नका, हे सुद्धा या ठिकाणी तुम्हाला सांगतो.